अकोल्याच्या मध्यवर्ती भागातील मुसा कॉलनी दिसायला सामान्य पण आत खोल रुतलेला अंमली पदार्थांचा सावट असा काहीसा प्रकार शुक्रवारी घडला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका चारचाकी वाहनातून तब्बल बारा किलो गांजा जप्त करत एका आरोपीस अटक केली. अकोल्याच्या रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मुसा कॉलनीत एका तरुणाकडे गांजाची मोठी तस्करी सुरू असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मुसा कॉलनीतील मोहता मिल रोडवर छापा टाकला. या कारवाईत एका पांढऱ्या रंगाच्या टाटा एरिया चारचाकी वाहनात लपवून ठेवलेला तब्बल बारा किलो ऐंशी ग्राम गांजा सापडला. जप्त करण्यात आलेल्या गांजाची किंमत सुमारे दोन लाख चाळीस हजार रुपये इतकी असून त्या वाहनासह एकूण जप्त मुद्देमाल चौदा लाख चाळीस हजार रुपये इतका आहे. या कारवाईत आरोपी राजीक खान लतीफ खान, वय सव्वीस वर्ष, राहणार मुसा कॉलनी, मुसा मस्जिद जवळ यास अटक करण्यात आली असून त्याच्यावर एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. ही कारवाई केवळ एक आरोपीपर्यंत मर्यादित राहणार नाही, तर यामागील संपूर्ण साखळीचा छडा लावण्याचे संकेत पोलिसांनी दिले आहे.